श्री स्वामी समर्थ. श्रावण मास भक्तीचा, श्रद्धेचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा महिना. मित्र हो, आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यातील एका खास पूजनाची माहिती, ती म्हणजे अश्वत्थ मारुती पूजन आणि भगवान नृसिंह पूजन. पिंपळ म्हणजे साक्षात विष्णुरूप आणि त्या पिंपळाच्या मुळाशी असलेले मारुती म्हणजे संकटांतून तारणारा रक्षक. या पूजेमागील अद्भुत कथा, देवांनी दिलेले मार्गदर्शन आणि त्याचे आजही कायम असलेले प्रभावी परिणाम हे सगळं आपण पाहणार आहोत. श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी केल्या जाणाऱ्या या पूजांचे आध्यात्मिक महत्त्व काय आहे आणि ही पूजा आपल्या जीवनात सुख, शांती, आरोग्य आणि धनधान्य का आणते, याचा थेट उलगडा करणार आहोत या व्हिडिओत. चला तर मग प्रारंभ करूया भक्तीच्या या अद्भुत प्रवासाला. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस अश्वत्थ मारुती पूजन. चातुर्मासातील व्रत, वैकले आणि सण उत्सवांची रेलचेल असलेला महिना म्हणजे श्रावण. श्रावण महिन्यातील प्रत्येक वाराला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना शिवपूजेसाठी सर्वोत्तम मानला जातो. सोमवार हा शिवशंकरांचा वार मानला जात असल्यामुळे श्रावणी सोमवारी केलेले शिवपूजन अधिक शुभ मानले जाते. श्रावणी सोमवार, मंगळागौर, जिवतीची पूजा यानंतर प्रत्येक श्रावणी शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन आणि नृसिंह पूजन करण्याची परंपरा आहे. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णुपूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या पूजेने सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार होतो असा समज आहे. यामागील एक कथा देखील आहे. एकदा भगवान विष्णूने धनंजय नामक विष्णुभक्त ब्राह्मणाची सत्वपरीक्षा घेण्याचे ठरविले. त्यानुसार त्याने धनंजयाला दरिद्री केले. परिणामी त्याच्या साऱ्या नातलगांनी त्याला एकाकी पाडले. ते थंडीचे दिवस होते. थंडीपासून स्वतःचे रक्षण व्हावे या हेतूने धनंजय सुकी लाकडे गोळा करून शेकोटी पेटवीत असे. एकदा अशीच लाकडे तोडत असताना त्याने पिंपळाची एक फांदी तोडली. तत्क्षणी तिथे विष्णू प्रकटले. त्यांनी धनंजयाला, तू फांदी तोडण्यासाठी कुऱ्हाडीचे जे घाव पिंपळावर घातलेस त्यामुळे मी रक्तबंबाळ झालो आहे, मलाच जखमा झाल्या आहेत असे सांगितले. ते ऐकून दुःखी होऊन धनंजयाने त्याच कुऱ्हाडीने स्वतःची मान तोडून प्रायश्चित्त घेण्याचे ठरविले. त्याची ही भक्ती पाहून भगवान विष्णू प्रसन्न झाले. त्यांनी धनंजयांना रोज अश्वत्थाची पूजा करण्यास सांगितले. त्याप्रमाणे धनंजय रोज भक्तिपूर्वक अश्वत्थाची पूजा करू लागला. पुढे कुबेराने त्याचे दारिद्र्य नष्ट करून त्याला विपुल धनद्रव्याने श्रीमंत केले. प्रत्यक्ष भगवंतांनी गीतेमध्ये अश्वत्थ सर्व वृक्षाणामु वृक्षांमध्ये जो अश्वत्थ तो मी होय असे म्हटले आहे. श्रावणातीलच नव्हे तर इतर शनिवारीही सूर्योदयापूर्वी अश्वत्थाची पूजा करून त्याला प्रदक्षिणा घालण्याची प्रथा आहे.
ज्यांना नेहमी शक्य नसते त्यांनी निदान श्रावणातील शनिवारी तरी ही पूजा आणि प्रदक्षिणा करण्याची प्रथा रूढ झाली. याबरोबरच श्रावणातील कृष्णपक्षात त्रयोदशी, चतुर्दशी आणि अमावास्या या तीन दिवशी पितरांची तहान शमावी या श्रद्धाभावनेने पिंपळाच्या बुंध्याजवळ पाणी घातले जाते. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याचीही पूजा करावी. शनिवार हा मारुतीचा वार असल्यामुळे श्रावणात मारुतीला तेल, शेंदूर, रुईच्या पानांची माळ अर्पण करावी. आता जाणून घ्या नृसिंह पूजन करण्याबद्दल. श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी एका खांबावर किंवा भिंतीवर नृसिंहाचे चित्र काढावे. त्या चित्रावर तिळाच्या तेलाचे किंवा गाईच्या तुपाचे थेंब शिंपडून प्रोक्षण करावे. त्यानंतर साधी हळद, आंबेहळद, चंदन, लाल आणि निळी किंवा पिवळी फुले वाहून त्या नृसिंहाची पूजा करावी. कुंजरा नावाची पालेभाजी आणि तांदळाची खिचडी असा नैवेद्य दाखवावा. प्रल्हादासाठी देवाने नृसिंह अवतार घेतला. त्यावेळी तो खांबातून प्रगटला. त्याचे प्रतीक म्हणून खांब अथवा भिंतीवर चित्र रेखाटून ही पूजा करतात. मित्र हो, आज आपण पाहिले अश्वत्थ पूजन, मारुती पूजन आणि भगवान नृसिंह पूजन यांचे गूढ आणि दिव्य महत्त्व. पिंपळ हे विष्णूचे रूप मानले जाते आणि त्या वृक्षाभोवती फिरणं म्हणजे साक्षात भगवानाचा परिक्रमा करणं. नृसिंहाची खांबातून प्रकट होण्याची कथा आपल्या श्रद्धेला एक नवा दृष्टिकोन देते. संकट कितीही मोठं असलं तरी भक्तासाठी देव नक्की प्रगटतोच. या पूजेमुळे मिळणारी सकारात्मक ऊर्जा, पितृदोष शांती, मानसिक समाधान आणि आध्यात्मिक शांती या सगळ्याचा अनुभव आपण घ्यावा हीच सदिच्छा. हे सर्व पूजन फक्त एक कर्मकांड नसून तो एक भक्तिप्रेमाचा सेतू आहे, जो आपल्याला दैवी शक्तीशी जोडतो. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय नृसिंहदेव किंवा श्री स्वामी समर्थ लिहून आपल्या श्रद्धेचा आविष्कार जरूर करा. पुनश्च या श्रावणात अश्वत्थ आणि नृसिंह पूजन करून आपल्या आयुष्याला भक्तीचा, समाधानाचा आणि तेजाचा नवा प्रकाश द्या. श्री स्वामी समर्थ.